संपत शनिवारची. एका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी, लेकी सुनांना शेतावर ने जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. त्याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतात गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली आज शनिवार आहे. माडीवर जा. घागरी मडक्यात काही दाणे दाणे पहा, थोडेसे काढ, दळून आण, भाकरी कर, केनी कुरडीची भाजी कर आणि तेवढ्यात ती वाटून ठेव. सुनेने बरं म्हटलं. माडीवरून दाणे आणले, पाहू लागली. अर्ध्या भाकरीचे पुरते दाणे निघाले. तेवढेच तिने दळले. त्याच्या घरात लहान लहान त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या. केनीकुईची भाजी केली. तिरड्याचं बी वाटलं. ती सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ट्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकतं आहे. माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं अंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बर म्हणाली. घरात गेली. चार तेलाचे थेंब घेतले. त्याच्या अंगाला तेल लावलं. वाटलेले बी ला लावून ऊन पाण्यानं अंघोळ घातली. भाकरी खाऊ घातली. त्याला त्याचा आत्मा शांत झाला, थंड केला. तसा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उलटं बळ बळचणीचं खोचलं व शनी वळचणीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळाने घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली. संतोष झाल्या. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग हे कसं कसं काय, कशाला झालं, कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्याच दिवशी शनिवार दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतात गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखंच कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाने ब्राह् ब्राह्मणाचे घरी आले. माणसासार माणसासारखंच मला न्हाऊ मागच्यासारखंच मला न्हाऊ घाल, माखू घाल म्हणून सांगितले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा, आम्ही काय करावं? आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाने सून मजजवळ आली. काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं तर मग तुझ्याजवळ असलं असलं तरी नाहीसं होईल असा शाप दिला.
ती आता अंतर्धान पावली. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काही सापडलं नाही. संध्याकाळ झाली. तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागली. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेनं रा सुनेनं सुनेला राग भरली. सुनेस झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणून सा म्हणू लागले. तिनं दुसऱ्याच जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंत अंतर्धान पावलो. पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरा घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथं काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच हकीकत हकीकत ऐकली. सगळ्यात उगा उगाच उप उपवास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणाने धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली. आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवाने काय केलं? गलीत कुष्ट्याचे रूप धरलं धरलं. ब्राह्मणाने घरी ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणाला, बाई बाई, माझं अंग ठणकतं आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं अंघोळ घातली. भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो म्हणाला, असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आता अंतर्भाव पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळ दा डाळ दाणा दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांना वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले. सुनेने सांगितले, सगळी तयारी झाली. न्हायला तेल आहे, टाळक्या टाळ टाकळ्याची चोखणी आहे, अंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केणीकुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आणलं म्हणून तिनं विचारलं. तिने कुष्ट्याची हकीकत सांगितली. दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्याला खूप आनंद झाला. इतक्यात फार चम इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्याची दृष्टी वळचणीत गेली. तिथं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीत हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला दाखविले. ह्याच पत्रावळीत तो कुष्टी जेवायला म्हणून तिथं सांगितलं. तिनं सांगितलं. सासऱ्याला म्हणाला, देवानं मुलीला दर्शन देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या दुसऱ्या सुनास हकीकत सांगितली. त्याने ते दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही. आता त्यांना रोग झाला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याला दिवशी त्याच दिवशी हंड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपणास उपवास घडला. पुढे सासूसासऱ्यानं शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागली. असा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला. तसं तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण.